नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज चोवीस डिसेंबर दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण एक जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जो डब्ल्यू डी होता हा आता जम्मू काश्मीर लेह लडाखच्या पूर्व भागात गेलेला आहे, पण याचा थोडाफार असर हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उत्तर भागात आहे. या भागात थोड्याफार पावसाचा अंदाज आज आहे. उर्वरित भारतात कोणतीच अशी सिस्टीम सध्या सक्रिय नाही आहे, त्याच्यामुळे सर्वच भारतात पावसाचा अंदाज कोणत्याच राज्यातून नाही आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या महाराष्ट्रात हे आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे आणि जे ढग आहेत ते अति उंचावरचे आहेत, त्याच्यामुळं हे जे ढग असतात ते काय पाऊस देत नाहीत. सध्या थोडंफार दक्षिण महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्रात हे अति उंचावरचे ढग आहेत. या भागात थोडंफार अंशतः ढगाळ हवामान आहे, पण पावसाची शक्यता आज कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. आणि जो वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे हा पूर्णपणे आता पूर्व भागात गेलेला आहे, त्याच्यामुळे थंड वाऱ्याचा प्रवाह हा वाढलेला आहे आणि हळूहळू विदर्भात तर थंडी जास्त प्रमाणात आहेच, पण पुढील दोन ते तीन दिवसात सर्वच महाराष्ट्रात थंडी वाढेल, मुंबई विभाग व कोकण विभाग सोडला तर. बाकी एक आणि दोन जानेवारी रोजी अरबी समुद्रावर या भागात एक सिस्टीम बनण्याचा अंदाज आहे, पण हे अजून क्लिअर नाही आहे. आपण तशा त्यावेळी तुम्हाला अपडेट नक्कीच देऊ. त्याच्यानंतर आज चोवीस डिसेंबर दोन जानेवारीपर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर दोन जानेवारीपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. तिथून पुढं अरबी समुद्रावर जी सिस्टीम सक्रिय होणार आहे त्यावर आपण लक्ष ठेवून आहोतच आणि त्याचा इफेक्ट आपल्या राज्यात होईल का नाही ते पण आपण त्यावेळी नक्कीच सांगू. पण दोन जानेवारीपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भात दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागात आता अजून दोन दिवसांनी थंडीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात वाढणार आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात रात्रीचं तापमान हे तेवीस अंश सेल्सिअस ते चोवीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. या भागात जास्त काय थंडी अजून पडलेली नाही आणि पुढे पण जास्त थंडीची काय शक्यता नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता चोवीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.